मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 अर्थातच PoCRA 2.0 साठी TNM NDKSP 2.0 02 म्हणजेच जी 2 नंबरची जाहिरात आहे, या अंतर्गत जिल्हास्तर आणि उपविभागीय स्तरावर एकूण 215 पदांसाठी पदभरती ही होत आहे. मित्रांनो, आता हे जिल्हा स्तरावर आणि उपविभागीय स्तरावर नेमकी कोणती पदे आहेत, त्यांचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय आहे, त्याचबरोबर रिलिव्हंट एक्सपिरियन्स काय असणं आवश्यक आहे, मानधन किती असणार आहे, त्याचबरोबर निवड प्रक्रिया काय असणार आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊयात. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. या ठिकाणी बघा, पहिलं जे पद आहे ते आहे प्रकल्प विशेषज्ञ मानव संसाधन विकास म्हणजे प्रोजेक्ट स्पेशलिस्ट HRD. यांची पदसंख्या ही 21 जिल्ह्यांसाठी 21 आहे. यांचं ठिकाण लोकेशन हे जिल्हास्तरीय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयात असणार आहे. आता यासाठी जी शैक्षणिक पात्रता आहे ती आहे post graduate degree in social work or sociology from a recognised institution or university or a 2 year post graduate diploma related to rural development or developmental studies. आता जो एक्सपिरियन्स आहे बघा, a minimum of 1 year of work experience is required in a government किंवा semi government office or a private organization in the areas of agriculture and rural development and community mobilization, watershed development and project coordination management etcetera. आता या पदासाठी जी CTC आहे ती 50,000 आहे. आता निवड प्रक्रिया बघा, assessment of application form and personal interview, म्हणजे तुमच्या जे डॉक्युमेंट्स आहेत शैक्षणिक अर्हतेचे त्यांची असेसमेंट होईल कागदपत्रांची आणि यानंतर पर्सनल वैयक्तिक इंटरव्ह्यू होईल आणि नंतर तुमची इंटरव्ह्यूद्वारे तुमची निवड ही करण्यात येणार आहे. आता यानंतर बघा, दुसरं जे पद आहे ते आहे प्रकल्प लेखा सहाय्यक जिल्हा, प्रोजेक्ट अकाउंट असिस्टंट डिस्ट्रिक्ट. एकूण 21 पदे आहेत. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयात याचे पोस्टिंग असणार आहे. यासाठी कॉमर्स ब्रँचमध्ये पोस्ट ग्रॅज्युएट किंवा इक्विव्हॅलंट डिग्री पाहिजे, तसेच कम्प्युटर नॉलेज हे कंपल्सरी आहे. त्याचबरोबर टॅली ERP ही सुद्धा या ठिकाणी असणं आवश्यक आहे. आता एक्सपिरियन्समध्ये बघा, रिलिव्हंट फील्डमध्ये म्हणजे अकाउंटिंग, ऑडिटिंग किंवा फायनान्समध्ये गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट ऑर्गनायझेशनमध्ये 3 वर्षांचा अनुभव असणं आवश्यक आहे. 30,000 एवढी CTC आहे. याची निवड प्रक्रिया ही मेरिट बेस्ड असणार आहे, याला इंटरव्ह्यू असणार नाही या पदासाठी. आता पुढचं पद आहे प्रकल्प विशेषज्ञ कृषी व्यवसाय, प्रोजेक्ट स्पेशलिस्ट ॲग्री बिझनेस, 21 पदसंख्या आहे. जिल्हास्तरीय प्रकल्प संचालक आत्मा या ठिकाणची पोस्टिंग असणार आहे. BSc agriculture किंवा मॅनेजमेंट डिग्री MBA, PGDAMB हे असणं आवश्यक आहे. यामध्ये तुम्हाला कृषी क्षेत्रामध्ये एक वर्ष मिनिमम एक्सपिरियन्स असणं आवश्यक आहे. 50,000 एवढी CTC या पदासाठी आहे. पर्सनल इंटरव्ह्यूद्वारे तुमची या ठिकाणी निवड होणार आहे. आता पुढचं पद आहे बघा, प्रकल्प विशेषज्ञ प्रापण, प्रोजेक्ट स्पेशालिस्ट प्रोक्युरमेंट, 21 पदसंख्या आहे. जिल्हास्तरीय प्रकल्प संचालक आत्मा या ठिकाणी पोस्टिंग असणार आहे. यासाठी एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे degree or post graduate, okay, graduate or post graduate in commerce. आता एक्सपिरियन्स आहे minimum 1 year experience in the relevant field of procurement. 50,000 याचं CTC आहे. याची निवड प्रक्रियासुद्धा पर्सनल इंटरव्ह्यू होणार आहे. पुढचं आहे प्रकल्प लेखा सहाय्यक आत्मा, प्रोजेक्ट अकाउंटंट असिस्टंट आत्मा, 21 पदसंख्या आहे. जिल्हास्तरीय प्रकल्प संचालक आत्मा या ठिकाणी पोस्टिंग असणार आहे. पोस्ट कॉमर्स ब्रँचमध्ये पोस्ट ग्रॅज्युएट किंवा इक्विव्हॅलंट डिग्री आणि कम्प्युटर नॉलेज, त्याचबरोबर टॅली ERPचं नॉलेज असणं आवश्यक आहे. 3 वर्षे हा अकाउंटिंग, ऑडिटिंग किंवा फिनान्समध्ये अनुभव असणं आवश्यक आहे. 30,000 एवढी CTC आहे. याचं जी निवड प्रक्रिया आहे ती मेरिट बेस्ड असणार आहे. यासाठी इंटरव्ह्यू असणार नाही आहेत. पुढची जी पोस्ट आहे तंत्रज्ञान समन्वयक. तंत्रज्ञान समन्वयक यांची एकूण 55 पदे आहेत. याची जी नियुक्ती असणार आहे उपविभागीय स्तरावर असणार आहे, उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालयात. एकूण 55 पदे आहेत. Degree or post graduate in agriculture म्हणजे BSc किंवा MSc agriculture, यामध्ये कृषी क्षेत्रातील किमान एक वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. 40,000 एवढं CTC आहे. याची निवडसुद्धा विदाऊट इंटरव्ह्यू असणार आहे. प्रकल्प लेखा प्रापण सहाय्यक, प्रोजेक्ट अकाउंटंट प्रोक्युरमेंट असिस्टंट, 55 पदे आहेत. उपविभागीय स्तरावरच याची नियुक्ती असणार आहे. कॉमर्समध्ये ग्रॅज्युएशन असणं किंवा आवश्यक आहे. त्याचबरोबर 2 वर्षांचा ऑडिटिंग फिनान्समध्ये अनुभव असणं आवश्यक आहे. 30,000 CTC आहे. याची देखील निवड डायरेक्ट इंटरव्ह्यूद्वारे होणार नाही, डायरेक्ट मेरिट बेस्ड असणार आहे. अशा पद्धतीने ही जी काही पदे आहेत, 7 पदे आणि यामध्ये एकूण 215 पदसंख्या भरली जाणार आहे. ही उपविभागीय स्तर आणि जिल्हा स्तरावर भरली जाणार आहे. आता यानंतर याची जी निवड प्रक्रिया आहे याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती बघूयात. आता बघा, निवड प्रक्रियेमध्ये जिल्हा स्तर, समूह स्तर, जाहिरात क्रमांक 2 अंतर्गत जी निवड प्रक्रिया आहे ती आपण बघूयात. यामध्ये बघा, प्रकल्प विशेषज्ञ मनुष्यबळ विकास, प्रकल्प विशेषज्ञ कृषी व्यवसाय आणि प्रकल्प विशेषज्ञ प्रापण या पदाकरता बघा जे काही उमेदवार अर्ज करतील त्यांची शैक्षणिक तांत्रिक अर्हता व अनुभव यांच्या सादर केलेल्या कागदपत्रांच्या आधारावर त्यांच्या अर्जाची सगळ्यात अगोदर छाननी करण्यात येणार आहे. आता यानंतर छाननी केल्यानंतर जे उमेदवार पात्र आहेत त्या पात्र उमेदवारांचीच छाननी अंती शॉर्टलिस्ट केले जातील आणि त्यांनाच मुलाखतीसाठी बोलावले जाईल. आता एक पदाकरता एकूण 5 उमेदवार निवडले जातील, म्हणजे 21 पदाकरता 105 एवढी संख्या या ठिकाणी निवडली जाईल. आता त्या त्याप्रमाणे त्या पदासाठी एक पदाला एकास 5 अशा प्रकारचा रेशो या ठिकाणी असणार आहे. यानंतर मुलाखतीच्या आधारे 1 पासून 5 पर्यंत मग जो 1 नंबरला मेरिट लिस्टमध्ये त्याची निवड होईल. नंतर खाली तुमची वेटिंग लिस्ट असेल. ओके, या पदासाठी उमेदवाराकडून कोणत्याही प्रकारचे प्राधान्यित स्थान घेतले जाणार नाही. जसं की क्लस्टर असिस्टंट या पदासाठी तुम्ही प्राधान्य देऊ शकता, इथं देऊ शकत नाही. तुमची निवड झाली तर तुम्ही महाराष्ट्रात तुम्ही कुठेही तुम्हाला जॉब करावा लागेल. यानंतर जे दुसरं पद आहे ते आहे प्रकल्प लेखा सहाय्यक जिल्हा प्रकल्प लेखा सहाय्यक आत्मा, तंत्रज्ञान समन्वयक आणि प्रकल्प लेखा प्रापण सहाय्यक. आता यासाठी 4 प्रभागामध्ये याचं हे केलं आहे, डिवाइड केलं आहे. नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर आणि लातूर. यासाठी बघा, उमेदवारास त्याच्या पसंतीनुसार तुम्ही नमूद केलेल्या पदाकरिता कोणत्याही एकाच विभागामध्ये अर्ज करू शकता. तुम्ही सगळ्या पदांना अर्ज करू शकता, परंतु त्या सगळ्या पदांना कोणत्याही एकाच विभागात करू शकता. ओके, म्हणजे समजा तुम्हाला प्रकल्प लेखा सहाय्यक या पदासाठी अर्ज करायचा आहे, तुम्ही या 4 विभागापैकी एका विभागात करू शकता. प्रकल्प लेखा सहाय्यक आत्मासाठी करायचा आहे, या 4 विभागापैकी एका विभागात करू शकता. म्हणजे तुम्ही प्रत्येक पोस्टला अर्ज भरू शकता, परंतु कोणत्याही एका विभागात भरू शकता. यानंतर तुम्हाला आता या ठिकाणी निवडलेल्या विभागांतर तुम्हाला जिल्ह्यांचा पसंतीक्रम नोंदवायचा आहे, 1 पासून ते जे काही जिल्हे असतील ते 5 पर्यंत, 5 किंवा 6 पर्यंत. ओके, यानंतर तुमची निवड ही तुमच्या तांत्रिक अर्हता म्हणजे BSc agriculture, MSc agriculture किंवा ग्रॅज्युएट किंवा कॉमर्समध्ये असं commerce graduate, post commerce graduate आणि त्याचबरोबर तुमचे एक्सपिरियन्स आहे त्याच्या आधारावर तुमची यादी तयार केली जाणार आणि ही यादी जाहीर केली जाईल. यामध्ये विशेष म्हणजे महिलांसाठी 30% पदे हे रिक्त असणार आहेत. ओके, तर अशा पद्धतीने ही याची निवड प्रक्रिया असणार आहे. तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अर्ज याच वेबसाईटवर भरायचा आहे, https://tnmjobs.tnmhr.com. आता याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन अर्ज भरू शकता. ओके, ज्यावेळेस तुमची दस्तावेज पडताळणी होईल त्यावेळेस तुमचे डिजी लॉकरमध्ये डॉक्युमेंट्स असणं अनिवार्य आहे निवड झाल्यानंतर. ओके, तुम्हाला अर्ज करताना अर्ज हा टक्केवारीमध्ये टक्केवारी टाकायची आहे. CGPAचा असेल तरी तुम्हाला त्याचं टक्केवारीमध्ये रूपांतर करून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने ही पदभरती ही जिल्हास्तर व उपविभागीय स्तरावर आहे. आता तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी मी या ठिकाणी चेकबॉक्स क्लिक करायचा आहे आणि ऑनलाईन अर्जासाठी पुढे जा यावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे क्लस्टर असिस्टंट त्याचबरोबर जी काही पदभरती क्रमांक 1 होती प्रकल्प व्यवस्थापन कक्ष मुंबई यांच्यासारखाच हा देखील अर्ज आहे. थोडाफार या ठिकाणी फरक असू शकतो, परंतु या दोन जाहिरातीचे अर्ज, या पदांचे अर्ज ऑनलाईन कसे भरायचे याची ऑलरेडी 2 व्हिडिओ मी या ठिकाणी बनवलेले आहेतच आपल्या चॅनलवर, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता आणि ऑनलाईन अर्ज करू शकता. काही अडचण किंवा शंका असेल तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, तसेच व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन करू शकता. धन्यवाद.